शेतकऱ्यांना विविध वस्तूंवर मिळणारी हक्काची सबसिडी मित्र हो, महाराष्ट्रातील किती शेतकऱ्यांना वेळेवर मिळते हे लक्षात घ्या. वाल्मिक कराडच्या सबसिडी घोटाळ्यावर मी तयार केलेला नाट्यमय रंजक रिपोर्ट आपण ऐकला असेल मित्र हो काल परवाच्या व्हिडिओमध्ये. काय टायटल होतं? अष्टगंधाच्या मडवटाखालचं काळं कपाळ. मित्र हो, हा व्हिडिओ अक्षरशः काल परवा व्हायरल झाला. मित्र हो, शेतकऱ्यांचं रक्त पिणाऱ्या गोचिडांच्या अनेक वास्तव कथा आहेत. या काल झालेल्या व्हायरल विषयावरील पुन्हा आज एक नवीन कथा स्पेशल विशेष रूपानं आपल्यासाठी मित्र हो. मित्र, ज्यांचं दळभद्री आयुष्य पाचवीला पुजलं आहे अशा बळीराजाबद्दल आज बोलूया. मित्र हो, मी रिनेश रंजन. शेतकऱ्यांची वास्तविकता पुन्हा आज नव्या रूपानं आपण ऐकूया. मित्र हो, विषय सुरू करण्यापूर्वी तीच नेहमीप्रमाणे माझी एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर मित्र हो सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्र हो शेअर करा. मित्र हो, जी सवलत सरकार पुरवू शकत नाही अशा सर्व सबसिडी देण्यापेक्षा त्या बंद कराव्यात आणि त्याला सबसिडी देण्याची आवश्यकताच पडणार नाही, आवश्यकताच पडू नये असं त्याला बळकट करण्यासाठी प्रयत्न करा ना, ते जास्त महत्वाचं आहे. तसंही सबसिडी कुठे कुणाला वेळेवर मिळते आहे, तुम्ही अनेक बातम्या ऐकत असाल. मित्र हो, 2-4 वर्ष सबसिडी प्राप्त होईस्तोवर ज्या वस्तूंवर सरकार सबसिडी देते कमीत कमी त्या वस्तूची वयोमर्यादा संपण्याच्या अगोदर तर सबसिडी द्या. पण तसं होताना मित्र हो दिसत नाही. अलीकडे तर सबसिडी कृषी खात्याचे संबंधित मावस भाऊ, लक्षपूर्वक आहे का, परस्पर विड्रॉल करून घेतात अशाही बातम्या आहेत. वाल्मिक कराडने जो घोटाळा केला मित्र हो, ही घटना काही एकुलती एक घटना महाराष्ट्रात नाही, अशा घटना अनेक यापूर्वी देखील घडल्या आहेत. मित्र हो, याच निमित्ताने एक उजाळा पुन्हा तुमच्या पुढे ठेवायला हरकत नाही असं वाटतंय. मित्र हो, अनेक शेतीविषयक वस्तूच्या डीलर्सचे नातेसंबंध कृषी विभागाशी शेतकऱ्यांपेक्षा अधिक घनदाट असतात. याचा शोध घेण्यापेक्षा इतर कुणाचे उदाहरण कशाला द्यायचे, माझे स्वतःचेच उदाहरण पुढे तुमच्या ठेवतो आहे मित्र हो. मला आठवलं मित्र हो, मी दररोज व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या पुढे असतो, परंतु मी देखील एक शेतकरी पुत्र आहे हे लक्षात घ्या.
विदर्भातील वर्धा जिल्हा, ज्याला अभिमानानं आम्ही गांधी जिल्हा असं म्हणतो, तिथली ही गंमत. वर्धा जिल्ह्यातील आष्टी तहसीलमध्ये कृषी विभाग आष्टी अंतर्गत माझी शेती येते. सन 2015 मध्ये मित्र हो, मी कापूस पिकाच्या उपयोगासाठी ड्रीप इरिगेशन मी विकत घेतलं. 4 एकर आराजीसाठी एकूण जैन कंपनीची ड्रीप सिस्टीम डीलर मार्फत मी खरेदी केली. मित्र, जवळपास अंदाजे 1,60,000 रुपये किमतीच्या ड्रीप वस्तूवर जवळपास मला 40,000 रुपये मिळणारी सबसिडी मित्र हो प्रतीक्षेतच विरली. मी तुम्हाला सांगतोय माझी कहाणी. सतत 3-4 वर्षे मित्र हो खस्ता खाऊन देखील सबसिडी मला मिळाली नाही. डीलर आणि कृषी विभागाशी सतत संपर्क करून देखील काहीच झालं नाही, काही उपयोग नव्हता. आश्वासनं आणि फक्त आश्वासनं. वाट पाहून थकून गेलो मित्र. शेवटी शक्कल लढवून तिसऱ्या डोळ्याच्या भिंगातून कृषी विभागाची सूक्ष्म तपासणी केली. कृषी विभागातील आबूबाबू सोडून थेट कृषी अधिकारी साहेब यांनाच धारेवर धरलं मी. मित्र हो, नंतर तब्बल 4 वर्षानंतर सन 2019 मध्ये केसचा मला डिटेल शोध लागला आणि प्रकरण उघडकीस आलं. आणि या अतिशय गंभीर प्रकरणाचा शेवटी शोध लागला मित्र हो. गमतीदार गोष्ट आहे बघा. कृषी कार्यालयातीलच एका कर्मचाऱ्याने डीलर सोबत संगनमत करून माझी सबसिडी फस्त केल्याचे माझ्या लक्षात आले. नंतर डीलर सोबत माझी बाचाबाची झाली, करावीच लागली. कृषी अधिकारी साहेबांच्या मदतीने संबंधित कर्मचाऱ्यावर दबाव आल्याबरोबर मित्र हो, त्याच दिवशी सायंकाळी डीलर कॅश 40,000 रुपये घेऊन स्वतः थेट माझ्या दारातच पोहोचला, माझ्या घरी. आता ही घटना मित्र हो माझ्यासोबत घडल्याने हा प्रताप उघडकीस आला. कारण मला अन्याय सहन करण्याची सवय नसल्याने मी खोलवर जाऊन अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी प्रयत्न केला, म्हणून डीलरचे आणि कृषी विभागातील एका कर्मचाऱ्याचे कर्म मित्र हो फुटले. अन्यथा मला सांगा, अशा कित्येक घटना ग्रामीण भागातील साध्या सुध्या अशिक्षित शेतकऱ्यांसोबत दररोज घडत असतील. माझ्या स्वतःसोबत या घडलेल्या प्रकारामुळे कृषी विभागाशी जवळून माझा संबंध आल्याने आणखी बऱ्याच गोष्टी मित्र पुढे आल्या. रंजक आहेत.
ग्रामीण भागात फार कमी लोक सरकारी सुविधा प्राप्त करून घेण्यात तरबेज असतात. ही तरबेज मंडळी मित्र हो इतर शेतकऱ्यांपर्यंत हा लाभ पोहोचू देत नाही किंवा कल्पना देत नाहीत. कारण ग्रामीण भागातील सरपंच, सेवा सहकारी सोसायटीचे पदाधिकारी किंवा पंचायत समिती सदस्य वगैरे अशा लोकांच्या संपर्कात कृषी विभागातील कर्मचारी नेहमी असतात. त्याची अनेक कारणं आहेत. अनेक असे कर्मचारी एखाद्या गावात सरकारी कामानिमित्ताने जेव्हा जातात मित्र हो, तेव्हा ते सरपंच, पोलीस पाटील अथवा एखाद्या कार्यकुशल चतुर माणसाकडेच त्यांची बैठक वारंवार होत असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे गावातील त्या संबंधित व्यक्तीला प्रत्येक योजनेची सविस्तर माहिती असते. गावामध्ये कर्मचाऱ्याची सतत बैठक एखाद्याकडे असल्याने त्याची स्वतःची कामं तो त्या कर्मचाऱ्याच्या मदतीने नेहमी शांत बसून मित्र करून घेतो. मग कधी कृषी कार्यालयात अथवा तालुका स्तरावर कुठल्याही शासकीय कार्यालयात काही कामानिमित्त साधारण शेतकरी गेला तर त्या कार्यालयातील कर्मचारी खूप काही किंमत त्या शेतकऱ्यांना देत नाही, हे तुमच्या ध्यानात येईल मित्र हो. आणि बरेचदा हे लिपिक अथवा कनिष्ठ कर्मचारी जे असतात, ज्युनियर्स, ते मुख्य अधिकाऱ्यांपर्यंत कुणाला पोहोचूच देत नाही. त्यामुळे बऱ्याच अधिकारी पातळीच्या वरिष्ठांना ग्रामीण भागात वस्तुस्थिती काय असते ते त्यांच्या लक्षात येतच नाही. इतर महाराष्ट्रातील कृषी विभाग किती दक्ष अथवा कार्यकुशल असतील हे याची कल्पना नाही मित्र. परंतु मी स्वतःच जेव्हा शेती केली तेव्हा मला कधी कृषी विभागातील अधिकारी अथवा कर्मचारी कुणाच्या शेताच्या बांधापर्यंत कधी पोहोचलेले दिसले नाहीत. अनेकदा नुकसान भरपाईसाठी शासकीय मदत जाहीर होत असते मित्र. अशा वेळी नेमके नुकसान कोणकोणत्या शेतकऱ्यांचे झाले आहे किंवा त्या नुकसानाचे कमी जास्त प्रमाण नेमके किती आहे याचा तपास आधी घ्यावा लागतो, हे सर्वांना ठाऊक आहे. किंवा अनेकदा बागायतदार किंवा ओलिताखाली असलेली शेती अथवा कोरडवाहू शेती ही सुद्धा वर्गवारी वेगवेगळी असते, तेव्हा यानुसार शासकीय आर्थिक मदत मिळायला पाहिजे किंवा तशी मिळतही असेल. मग हा अहवाल आधी कृषी विभागाला सादर करावा लागत असेल, हे साहजिक आहे. तेव्हा संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई प्राप्त होईल.
हे एक बिलकुल साधे सरळ गणित आहे. मग तुम्हाला वाटेल मित्र हो की शेत टू शेत फिरून कृषी विभाग सर्वे करत असेल असं तुम्हाला वाटेल, तर माझ्या ध्यानात आजपर्यंत नाही की कधी कृषी विभागातील कर्मचारी प्रत्येक शेताच्या बांधापर्यंत पोहोचला, असं अजिबात घडत नाही. किमान आमच्या गावी तर हे आम्हाला दिसलं नाही. आता तुम्हाला हा विचार पडेल मित्र हो की मग ही आर्थिक मदत जी शासकीय मदत मिळते ती कुणाला व कशी मिळते, कशाच्या आधारावर मिळते? तर उत्तर असं आहे मित्र, त्याचं रंजक उत्तर आहे, अतिशय मजेदार आहे. हा ऐका, कुठल्याही मोजमापाशिवाय ही मदत सरसकट मिळते. मित्र हो, यामध्ये अनेकदा ज्या शेतकऱ्यांचे सर्वाधिक नुकसान होते ना त्यालाही तेवढीच मदत मिळते जेवढी इतरांना मिळते. हा मित्र हो, गलथान कारभार आम्ही अनेक वर्ष आमच्या जिल्ह्यात बघत आहोत. आमच्या वर्धा जिल्ह्यातील आष्टी तहसीलमध्ये अशाच अजब गजब कथा नेहमीच घडत असतात. संबंधित विभागाने सर्वे अहवाल सादर न केल्यामुळे अनेकदा तर मदत निधी देखील परत गेला आहे, असंही आमच्या कानावर आहे, असंही हे कन्फर्म आहे ही गोष्ट. अनेकदा असं घडतं झालं आहे. मित्र, आज या सबसिडी प्रकरणाच्या निमित्ताने तालुका पातळीवरील अनेक शासकीय कार्यालयाच्या अनेक गमती जमती सांगावं वाटत आहे मित्र. ज्यांचा शेतीशी संबंध नाही त्या शहरी भागातील आमच्या अनेक बांधवांना सब चंगा है हा असं वाटत असेल, परंतु हा तुमचा गैरसमज आहे मित्र, कारण शेतकऱ्यांसाठीच्या टीव्हीवर येणाऱ्या बातम्या खूपच स्मार्ट म्हणजे अगदी देखण्या असतात हा ऐकायला, परंतु वास्तव अतिशय अतिशय वेगळं आणि विपरीत आहे मित्र. गंमत आहे का, एकदा मी असाच कुठल्या तरी कामाने कृषी विभाग कार्यालयात पोहोचलो होतो. काही वर्ष आधीची गंमत आहे. दुपारच्या जवळपास मित्र 2 किंवा 3 वाजले असतील, नक्की आठवत नाही. अक्षरशः कार्यालयात कुणीच नाही. जवळपास 7 ते 8 टेबल असतील, त्या एकाही टेबलावर सबंध ऑफिसात एकही कर्मचारी नाही. आता माझा मुलगा सोबत होता, आम्हाला वाटलं कदाचित जेवायला वगैरे गेले असतील, लंच टाइम असला पाहिजे, लंच टाइम असावा असं वाटलं, म्हणून आम्ही शांत बसून राहिलो मित्र. अर्धा तास लोटला, 1 तास लोटला, पण कुणीच त्या कार्यालयात नव्हतं आणि कुणी आलंही नाही. मग असं वाटलं कदाचित आतमधील कॅबिनमध्ये वगैरे कोणीतरी असेल.
ती कॅबिन कृषी अधिकारी साहेबांची होती मित्र. ती सुद्धा खुर्ची रिकामी. जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तेव्हा त्या कॅबिनचं दार उघडलं, त्या खुर्चीवर कुणीच नाही. अक्षरशः दिवसा ढवळ्या कार्यालयात कुणीच कर्मचारी उपलब्ध नाही आणि कार्यालय मात्र सताळ उघडे. अधूनमधून कुणी क्वचित शेतकरी यायचे आणि कुणी नसल्याचे पाहून ते निघून जायचे. कदाचित त्यांना ही नेहमीचीच सवय असावी. परंतु माझी उत्सुकता ही होती की आपण आज बघायला पाहिजे की नेमकी वास्तविकता या कार्यालयाची काय आहे. मित्रांनो, जवळपास 1 तास वाट बघितल्यावर आम्ही त्या कार्यालयाचा एक व्हिडिओ तयार करायला सुरुवात केली. तेव्हा आपलं हे यूट्यूब चॅनल अस्तित्वात नव्हतं. असाच सहज व्हिडिओ बनवायचा म्हणून तो बनवायला घेतला होता. व्हिडिओमध्ये मी प्रत्येक रिकाम्या टेबलापुढे मोबाईल फोन कॅमेरा आपला फिरवू लागलो. तेवढ्यात शेजारच्या दुकानातून एक व्यक्ती आला आणि तुम्ही हे काय करताय असं विचारू लागला. आम्ही काय त्याला खूप काही असा रिस्पॉन्स न देता व्हिडिओ आम्ही सुरूच ठेवला. <clears throat> मित्र, व्हिडिओ करून झाला आणि आम्ही थोडं बाहेर आलो त्या शेवटच्या दारामध्ये ऑफिसच्या. तेवढ्यात तो शेजारचा व्यक्ती फोनवर बोलत होता, ते आम्ही पाहिलं. त्याचा संवाद आमच्या जेव्हा कानावर आला, तो घाबरत घाबरत फोनवर बोलत होता समोरच्या व्यक्तीला की कदाचित त्याला वाटलं असेल मी पत्रकार वगैरे आहे असं त्याला वाटलं असावं. तो फोनवर म्हणाला, मॅडम लवकर ऑफिसमध्ये या, कोणीतरी अनोळखी माणूस तुमच्या ऑफिसचा व्हिडिओ तयार करतो आहे. मग आमची उत्सुकता आणखी वाढली. तो फोन त्याचा संवाद ऐकल्यावर आम्ही पुन्हा थांबलो. <clears throat> जवळपास मित्र हो 2 तासांनी, 2 ते 2.5 तासांनी एक महिला कर्मचारी आली एक टू व्हीलरवरती. आम्ही बाहेर उभे होतो. आम्हाला बघून थोडी घाबरलेली दिसली, कारण तिला निरोप पहिलेच फोनवरती कळला असेल. माझ्यासोबत माझा मुलगा होता. तेव्हा तिला आम्ही विचारलं, मित्र हो, मॅडम तुमच्या कार्यालयात कुणीच नाही, या कृषी कार्यालयात कुठे गेले सर्व? तेव्हा ती सांगू लागली मित्र हो की मी बाहेर गेली होती. पण आम्ही विचारलं इतर कर्मचारी कुठे गेलेत, तर ती म्हणाली आज सर्व एका सरकारी कार्यक्रमाला गेले आहेत. आम्ही विचारलं मॅडम कशाचा कार्यक्रम आहे, तर ती नंतर गटपटली. तिला काय वाटलं माहित नाही, आम्ही कोण आहे तिला काही कळलं नाही, काय आहे काय नाही तिचं तिला जाणे ती. आणि काहीतरी विचित्र उत्तर आम्हाला देऊ लागली घाबरलेल्या अवस्थेत. आमच्या लक्षात आलं की ही घाबरलेली आहे. आणि पुन्हा म्हणाली, अहो साहेब शासकीय कार्यक्रम सुरू आहे. आम्ही विचारलं कुठे आहे कार्यक्रम मॅडम ते तर सांगा आम्हाला, प्लीज सांगा मॅडम. तिने मित्र हो गोंधळलेल्या अवस्थेत घाई गडबडीत आम्हाला त्याच गावातील, छोटं शहर आहे ते आष्टी, त्याच गावातील एका स्थळाचे नाव सांगितले. आमची उत्सुकता पुन्हा शिगेला पोहोचली.
माफ करा, आम्ही तिने <clears throat> सांगितलेल्या ठिकाणाचा मित्र हो शोध घेतला आणि तिथे पोहोचलो. परंतु तिथे कुलूप लागलं होतं आणि ते एक लहान खाजगी सभागृह होतं त्या गावातलं, छोटंसं असं मंगल कार्यालय पॅटर्नचं होतं काहीतरी असं. मित्र, शेवटी सायंकाळपर्यंत आम्हाला कळलं नाही की नेमके कार्यालयातील कर्मचारी गेले कुठे, कुठे बेपत्ता झाले होते. मित्र, दुर्दैवाने तो व्हिडिओ आज माझ्याकडे नाही, शोध घेतल्यावर सापडू शकतो, कारण की या गोष्टीला जवळपास 4-5 वर्ष झाली असतील आता जवळपास. डाटा करप्ट झाल्यामुळे तो व्हिडिओ माझ्याकडे सध्या नाही, पण भेटला मिळाला व्हिडिओ तुम्ही बिलकुल नक्की अपलोड करेल मित्र. मित्र, अशा अनेक गमती जमती शासकीय कार्यालयाच्या आमच्या परिसरात नेहमी घडत असतात. 7-8 गावाची जबाबदारी मित्र हो एकाच तलाठ्याकडे असते. हाही प्रकार विचित्र आणि वेगळाच आहे. मग काय, तो तलाठी एखाद्या गावात बसतो, तिथे सर्व परिसरातील <clears throat> शेतकरी एकत्र गोळा होतात, कोणाला सातबारा लागतो, कोणाला आणखी काही काम असतं. तलाठ्याची <clears throat> मित्र स्वतःचीच खुर्ची नीट नसते, शेतकऱ्यांना बसायला कुठून व्यवस्था राहील तिथे? असे रांगेत उभे असतात 2-2 3-3 तास शेतकरी मित्र. अशा प्रकारे अनेक अडचणींचा सामना दररोज शेतकरी ग्रामीण भागात करतात. शेतीविषयक अनेक वस्तूवर सबसिडी आहे मित्र, परंतु ती कुणाला आणि केव्हा मिळते याचं काही एक गणित नाही. <clears throat> अनेक शेतकरी सबसिडीचा नाद शेवटी कंटाळून मित्र सोडून देतात, अनेक शेतकरी. आता हार्वेस्टर सबसिडीचे प्रकरण बघा ना, एवढा मोठा सबसिडी घोटाळा पुढे येण्यासाठी <clears throat> मित्र संतोष देशमुखांना आपला जीव गमवावा लागला. अर्थात या हत्या प्रकरणामुळे वाल्मिककराड पुढे आला हे लक्षात घ्या. आणि याच संधीचा फायदा घेऊन शांत बसलेले पीडित हार्वेस्टर मालक, ती कहाणी तुम्ही ऐकली असेल, ते पुढे आले. म्हणून हा प्रपंच मित्र उघडकीस आला, म्हणूनच महाराष्ट्राला कळले. आता वाल्मिक कराडचा आणखी एक हा कारनामा नेत्यांच्या लक्षात आला असेलच. आता ही बातमी व्हायरल होऊन जवळजवळ मित्र 5-6 दिवस झाले. अनेक चॅनलने ही बातमी दाखवली, हा हार्वेस्टर जो घोटाळा सबसिडीचा आहे ती बातमी. परंतु आजपर्यंत मित्र हो कुठल्याही जनप्रतिनिधींनी महाराष्ट्रातल्या यावर उत्तर दिले नाही मीडिया पुढे येऊन. आंधळ दळते कुत्रपीठ खाते अशी गंमत आहे आमच्या महाराष्ट्राची. मित्र, हा व्हिडिओ बघणारे शहरी भागातील बांधव असतील तर कदाचित याची गंभीरता त्यांना नसू शकते, त्यांचा हा भाग नाही, त्यांचा एरिया नाही. पण ग्रामीण भागातील जनतेला याची प्रचिती वारंवार येत असते मित्र.
अनेकदा शेतकऱ्यांसाठी होणाऱ्या घोषणा देताना त्या अतिशय आकर्षक वाटतात, परंतु शेवटच्या माणसापर्यंत त्या पोहोचतात का? आणि पोहोचतात तर त्या कशा पद्धतीने पोहोचतात? अशाच पद्धतीने घरकुल योजनेच्या लाभात देखील भ्रष्टाचार असतो मित्र. ग्रामीण भागातली काही लोक हा व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती आहे. आणि ते आपला शौचालयाचा पण भ्रष्टाचार, अनुदानाच्या शौचालय योजनेत देखील अनेक मान्यवर सरपंचाचा सहभाग असतो मित्र. 12,000 रुपयात 3,000 रुपये त्यांचं कमिशन, उर्वरित 9,000 रुपये नागरिकांना मिळतात. बघा, खाण्यासाठी शौचालयापर्यंत आम्ही पोहोचलो. वैयक्तिक प्रगतीच्या मार्गात शौचालय जरी आडवे आले तरी त्यालाही ओलांडून आम्ही पुढे जात आहोत. यापेक्षा आणखी काय पाहिजे मित्र? आज या विषयाला इथेच थांबूया, व्हिडिओ जास्त लांब होईल मित्र हो. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर मित्र हो नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या गमती जमती शेअर करा मित्र हो, व्हिडिओ पाठवा मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. Thank you so much. Bye bye.